की हे जग बदलण्यामध्ये आत्ता artificialintelligence चा भाग असणार आहे, म्हणजे प्रत्यक्ष खरोखर फिजिकल जगसुद्धा. मग तिथे आपल्याकडं नॅनो टेक्नॉलॉजी आली, क्वांटमच्या कॉन्टेक्समध्ये आपण विचार करतो, सूक्ष्मातिसूक्ष्म स्तरावरती जातो वगैरे वगैरे वगैरे. आपण स्पेसमध्ये म्हणजे अवकाशात जाऊन दुसऱ्या ग्रहांच्या वरती जायच्या गोष्टी करत असतो. स्पेस एक्स, elonmusk ची कंपनीच आहे, त्यासाठी मंगळावरती जायचं म्हणतोय. हे सगळं माणसाने जग बदलण्याच्या कक्षेमध्ये येतं. की माणूस ज्या वेळेला कृती करतो, कर्म करतो, तेव्हा ती काही आंधळेपणाने केलेली नसते. त्याचे काही आडाखे असतात, अंदाज असतात. त्या अंदाजांच्या मागे, आडाख्यामागे मागे कित्येक वर्षांचं शहाणपण असतं. इतिहासातून काही शिकत असतो तो, त्याला वर्तमानाचं ज्ञान असतं, परिस्थितीचं ज्ञान असतं. लक्षात घ्या, त्याच्या त्या कृतीच्या क्षेत्रामध्ये, स्फिअर ऑफ ॲक्शनमध्ये कोण कोण अंतर्भूत आहेत लोक, हे त्याला माहिती असतं. आणि त्यांचे स्वभाव, त्यांची क्षमता, आपली क्षमता या सगळ्या गोष्टी गृहीत धरून तो काहीतरी कृती करतो. निश्चितपणे किसिंजरने केलेलं भाकीत खरं ठरलेलं आहे की चीन not only discards America but he it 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 goes against America. तो अमेरिकेला फक्त उडवून लावत नाही, तर तो अमेरिकेच्या विरोधात जातोय. आणि ह्या विरोधामध्ये जाण्यासाठी एक हत्यार जे आहे महत्त्वाचं, ते म्हणजे अर्थात उपलब्ध करून दिलं किसिंजर आणि अमेरिकेनं, ते म्हणजे व्यापार. तर वर्तमान हा महत्त्वाचा असतो. काही गोष्टी वर्तमानात करायच्या असतात, परंतु त्या करताना भविष्यात त्यांच्यामुळं कदाचित आपलं नुकसान होईल, ते सहन करण्याची आणि त्याला तोंड देण्याची आपली तयारी असली पाहिजे. अशी खुणगाठ बांधूनच मोठे नेते काम करत असतात. नमस्कार, Maharashtra मंथनच्या सत्ता संवादामध्ये आपला सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आता मागच्या आपल्या एपिसोडमध्ये आपण अमेरिकेमधल्या अध्यक्षांनी त्यांच्या कृत्रिम बुद्धिमत्तेविषयीच्या धोरणाच्या बाबतीत काय केलं, कसा त्यांच्यात फरक पडत गेला, कसा बदल होत गेला, या संबंधीचे काही विचार आपण मांडले, चर्चा केली. आणि ती चर्चा करताना आपण हेही सांगितलं होतं की या प्रत्यक्ष राजकीय व्यवहारामध्ये निश्चितपणे ए आयचा संबंध येणार आहे. इथून पुढं जग एक टू शेप the world असं असा शब्द वापरण्यात येतो की विश्वाची जडणघडण करण्यासाठी आपल्याला ज्या ज्या काही गोष्टी लागतात त्याच्यामधली एक गोष्ट म्हणजे राजकारण आहे. उघड मुद्दा आहे ना. राजकारण करतो म्हणजे काय करतो आपण की लोकांनी कसं वागावं, वगैरे वगैरे अशा पद्धतीने कायदे करतो, त्यांना तसं वागायला लावतो, अशा प्रकारे ते वागतील असं बघतो वगैरे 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 वगैरे. त्यासाठी एक कुठला तरी राजकीय पक्ष, मग त्याची आयडिओलॉजी, म्हणजे आपण राजकारणाच्या माध्यमातून विश्वाला आपल्या मनाप्रमाणे एक आकार द्यायचा प्रयत्न करीत असतो. आणि विश्व या शब्दाचा इथे अर्थ नुसतं फिजिकल वर्ल्ड असा नाही घ्यायचा, व्यापक अर्थाने आपण थेट ब्रह्मांडाला सुद्धा विश्व म्हणतो, तसं मला अभिप्रेत नाही. ते फिजिकल वर्ल्ड आहेत कारण आपण सगळे त्या फिजिकल वर्ल्डमध्ये राहतो, भौतिक जगात राहतो. आपल्या सगळ्यांच्या कृतीचं, कर्माचं अधिष्ठान तेच आहे, लक्षात घ्या. पंचमहाभूतात्मक हे जे सगळं विश्व आहे आणि आपण त्या अर्थाने विश्वाचाच भाग असतो. जसं विश्व पंचमहाभूतात्मक मटेरियल असं काहीतरी आहे भौतिक, तसं आपण म्हणजे माणसं इत्यादी इत्यादी आणि प्राणीसुद्धा तशाच प्रकारे त्याच मटेरियलने, त्याच द्रव्यातनं बनलेली आहेत. हा मुद्दा लक्षात घ्या कायम. त्यातनं आपण आपल्याला वेगळं करतो याचं कारण आपल्याकडे एक प्राण असतो, जीव असतो, जिवंत असतो आपण, नुसतं मटेरियल नसतो, इत्यादी इत्यादी. ह्या गोष्टी तत्वज्ञानात वगैरे आपण नेहमी ऐकत आलेलो आहोत, लोक सांगत असतात वगैरे वगैरे वगैरे. तर हा महत्त्वाचा मुद्दा मला या ठिकाणी पहिल्यांदा सांगायचा आहे की विश्वाला एक आकार द्यायचा, त्यासाठी जेव्हा तो भौतिक विश्वाचा मुद्दा असतो तेव्हा आपणाला टेक्नॉलॉजी लागते, साधनं लागतात, उपकरणं लागतात की जी प्राण्यांकडे नसतात, लक्षात घ्या, बरोबर आहे ना. आणि मग त्यांच्या साह्याने आपण जसं बाहेरच्या विश्वाला काही एक आकार देतो तसं स्वतःलाही सुद्धा आपण शेप करत असतो. म्हणजे जेव्हा आपण आता इतक्या पुढे गेलेलो आहोत तंत्रज्ञानामध्ये की मेंदूमध्ये आपण एखादी चिप टाकायची आणि ती चिप बाहेर कॉम्प्युटरला जोडून घ्यायची आणि कृत्रिम बुद्धिमत्तेच्या साहाय्यानं काही गोष्टी करायच्या, सायबोर्ग वगैरे वगैरे गोष्टी. म्हणजे आता माणसाची हस्तक्षेप क्षमता, जग बदलण्याची क्षमता ही किती वाढलेली आहे हे लक्षात घ्या. तर मार्क्सने जे म्हटलं होतं ना खूप पूर्वीच्या काळामध्ये की विचारवंतांनी, तत्व तत्ववेत्यांनी जगाचा अर्थ लावला, अर्थ लावण्याचे प्रयत्न केले, परंतु प्रश्न हा जग बदलण्याचा आहे. आता तिथे जग बदलणं असं जेव्हा म्हणतो मार्क्स तेव्हा त्याला विज्ञानाच्या साहाय्यानं आणि विशेषतः उपकरणांच्या साहाय्यानं, लक्षात घ्या, जगावरती काहीतरी प्रक्रिया करणं बाहेरच्या बाह्य वस्तूंच्या वरती हे अभिप्रेत अपेक्षित आहेच, पण माणसा माणसांमधले संबंध बदलणं हे त्याला सुद्धा त्याला अपेक्षित आहे. आणि ते संबंध मुख्यत्वे करून आर्थिक संबंध असतात. आणि आर्थिक संबंधाचा अर्थ प्रोडक्शन म्हणजे उत्पादन करणं आणि अर्थात त्या उत केलेल्या वस्तूंचं वितरण करणं.
आणि त्याची त्याला लागणारा सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे लेबर. तर तो श्रम नावाचा घटक जगाला आकार देण्यासाठी फार महत्त्वाचा असतो, बदलण्यासाठी महत्त्वाचा असतो. आणि ते जे आहे ते आपल्याला आपल्या महाराष्ट्राच्या वातावरणामध्ये annabhausathe यांनी एका कवितेच्या माध्यमातून व्यक्त केलेले आहे आणि संदर्भ अर्थात बाबासाहेबांचा होता. तो काय होता की जग बदल घालून घाव सांगून गेले मला भीमराव, म्हणजे काय कर, तर तिथे जग म्हणजे प्रत्यक्ष फिजिकल वर्ल्ड आहेच, त्याला आपण आकार देत असतो ना. म्हणजे आपण लो लोखंड काढतो खाणीतनं, त्याला पोलाद करतो, त्याचं त्याच्यावरती प्रक्रिया करून त्याच्या वस्तू बनवतो इत्यादी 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 इत्यादी. तसं हे जग बदलणं आणि माणसा माणसांमध्ये संबंध बदलणं तेही तिथे येतात. आणि मार्क्सच्या काळामध्ये मार्क्सच्या दृष्टिकोनातून त्यावेळचं जग हे भांडवलशाहीच्या संबंधांनी घडलेलं होतं आणि ते बदलावं, ते संबंध बदलावेत म्हणून त्यांनी साम्यवादी क्रांतीचं स्वप्न दिलं वगैरे वगैरे. त्या तपशिलात जायचं कारण नाही. सांगायचा मुद्दा इथं एवढाच आहे की हे जग बदलण्यामध्ये आत्ता artificialintelligence चा भाग असणार आहे, म्हणजे प्रत्यक्ष खरोखरचं फिजिकल जगसुद्धा. मग तिथे आपल्याकडं नॅनो टेक्नॉलॉजी आली, हेही आपण बघत असतो ना. क्वांटमच्या कॉन्टेक्समध्ये आपण विचार करतो, सूक्ष्मातिसूक्ष्म स्तरावरती जातो वगैरे वगैरे वगैरे. आपण स्पेसमध्ये म्हणजे अवकाशात जाऊन दुसऱ्या ग्रहांच्या वरती जायच्या गोष्टी करत असतो. स्पेस एक्स, एलॉन मस्कची कंपनीच आहे, त्यासाठी मंगळावरती जायचं म्हणतोय. हे सगळं माणसाने जग बदलण्याच्या कक्षेमध्ये येतं. हा मुद्दा पाहिला आपण. आणि जेव्हा लक्षात आलं किसिंजरच्या की याचा संबंध राजकारणाशी येणार आहे, राजकारणाशी म्हणजे मुख्यत्वे करून अंतर्गत राजकारण देशाच्या आणि देशाच्या बाहेरचं राजकारण म्हणजे आंतरराष्ट्रीय संबंध, म्हणून ए आयचा अभ्यास करायला पाहिजे असं वाटलं आणि त्याने तो केला. आणि आत्ता जे काही चाललंय एकेका देशाला लक्षात घ्या, आपलं कृत्रिम बुद्धिमत्तेबद्दलचं धोरण ठरवावं लागतंय. हा झाला एक मुद्दा. आणि ते धोरण ठेवताना ठरवताना आपल्या देशाला कसा फायदा होईल हे तर पाहावंच लागतं, पण त्याचबरोबर जगाचं काय होईल एवढ्या एका व्यापक परिप्रेक्ष्यात विचार करावा लागतोय. याचा सुद्धा आपल्याला विचार म्हणजे खरी चर्चा करायची आहे, आपण ते करू वेळोवेळी. आत्ता इथे आपण त्याचा संदर्भ घेतला किसिंजरचा आणि पुढे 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 चालत आलो. आता किसिंजर ज्या वेळेला या आंतरराष्ट्रीय संबंध बदलण्याच्या भानगडीत पडला आणि विशेषतः चीन आणि अमेरिका यांच्या संदर्भात, त्यावेळेला artificialintelligence नावाची गोष्ट प्रकर्षाने पुढे आलेली नव्हती. तो वैज्ञानिकांचा, तंत्रवैज्ञानिकांचा आणि विशेषतः प्रयोगशाळेमध्ये चालणारा एक खेळ होता. परंतु मग काय होतं ते त्यावेळेला, उदाहरणार्थ अणुशक्ती होतीच, म्हणजे अण्वस्त्रांचा तो प्रश्न होताच होता आणि तंत्रज्ञान सुद्धा खूप पुढे गेलेलं होतं. असं नाही की ए आय आल्यामुळेच तंत्रज्ञान एकदम पुढे गेलं आणि आधी नव्हतं, अशातला भाग नाही. पण artificialintelligence नव्हतं. त्यामुळं जेव्हा त्याची सुरुवात झाली तेव्हा आपल्याला किंवा किसिंजरला किंवा कोणालाच या दृष्टीने विचार करायचा नव्हता, करायची गरज नव्हती. मात्र चीनला russia पासून बाजूला करून त्याला जागतिक स्तरावरच्या उत्पादनामध्ये, वितरणामध्ये, व्यापारामध्ये खेचायचं आहे. आणि तेव्हाची जी व्यवस्था आहे व्यापाराची, उत्पादनाची, वितरणाची इत्यादी इत्यादी, ती व्यवस्था मुख्यत्वे भांडवलशाहीनी रचलेली आहे. कारण हे सगळी जी राष्ट्र होती ती भांडवलशाही राष्ट्र होती, कॅपिटलिस्ट राष्ट्र होती आणि त्याच्यापेक्षा काही वेगळं सांगणारा russia हा मागे पडत चाललेला होता. आता त्यांच्यामध्ये तितकं हे राहिलेलं नव्हतं. आणि अशा वेळेला तरीसुद्धा ह्या दोन राष्ट्रांमध्ये आणि दोन विश्वांमध्ये खरं तर ज्याला आपण शीतयुद्ध म्हणतो ते चालू होतं. अशा वेळेला चीनला आपल्याकडे घेतलं आणि मुख्य प्रवाहात आणलं, लक्षात घ्या आर्थिक मुख्य प्रवाहामध्ये, तर काय परिणाम होणार आहे की एक मोठी बाजारपेठ उपलब्ध होईल. कारण चीनची लोकसंख्या विचारात घेतली तर तेव्हा चीन क्रमांक एकला होता आणि चीनमध्ये सुद्धा श्रम ज्याला म्हणतो आपण श्रमशक्ती, ती स्वस्तात मिळण्याची शक्यता होती. हा सगळा मुद्दा लक्षात घ्या. मग त्यासाठी किसिंजरचे प्रयत्न चालू होते आणि त्याने हे गृहीत धरलं होतं किंवा अनेकांनी गृहीत धरलं होतं की साम्यवादी विचार आणि ही पद्धत आत्ता मी तुम्हाला जी सांगितलेली आहे ती एकमेकांची सुसंगत नाही आहे. त्यामुळे एकदा तुम्ही ही भांडवलशाहीची उत्पादनाची पद्धती घेतली, स्वीकारली, तर आपोआपच तुम्हाला त्या पद्धतीचा ज्या लोकशाही राज्य पद्धतीची संबंध आहे की जिच्यामध्ये व्यक्ती स्वातंत्र्य हा महत्त्वाचा मुद्दा येतो, ती स्वीकारावीच लागेल. ते एका पाठोपाठ एक येईल. म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये मला वाटतं शंकरराव देवांनी किंवा कुणीतरी हा प्रश्न असा विचारला होता की ज्याप्रमाणे वासरा गाईच्या मागे वासरू येतं त्याप्रमाणे विठ्ठलरामजी शिंदेच्या मागे केशवराव जेधे आले काँग्रेसमध्ये. तसं एकदा ती तुम्ही गाय पकडली उत्पादनाची, आर्थिक व्यवस्थेची, आणि तिच्या त्याच्या चीनला सामावून घेतलं की आपोआप ह्या ज्या गोष्टी आहेत, हे जे वासरू आहे दुसरं कोणतं लोकशाहीचं, व्यक्तिवादाचं, ते सुद्धा आपोआप त्याच्या मागे जाईल. अशा गृहितावरती ते आधारित होतं. पण एकदा तुम्ही त्यांना त्या व्यवस्थेमध्ये घेतलं, हा हा मुद्दा लक्षात घ्या, व्यवस्थेमध्ये घेतलं की त्या व्यवस्थेचा उपयोग त्यांनाही होणार, लाभ त्यांनाही मिळणार आणि ते ती व्यवस्था तिच्यावरती आपलं नियंत्रण राहू शकेल अशा पद्धतीने त्यांचं वागणं राहणार. हे उघड आहे, मनुष्य स्वभावाला धरून आहे.
हे किसिंजरला कळत होतं. त्यामुळं ही जी प्रक्रिया एकाहत्तर बहात्तरला सुरू झाली, अमेरिका चीन यांच्यामध्ये सहकार्य असण्याची, निक्सन त्या काळामध्ये अमेरिकेचे अध्यक्ष होते आणि एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये व्हाईट हाऊस इयर्स हे नावाचं पुस्तक किसिंजरचं बाजारामध्ये आलं. त्या पुस्तकात तो काय म्हणतोय चीन संबंधी, म्हणजे सुरुवात त्यांनी करून दिली. सुरुवात करणं आपल्या हातामध्ये असतं आणि माणसाच्या कर्माचं ते एक फार महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे आणि ते कार्ल पॉपरनं फार चांगल्या पद्धतीने सांगितलेलं आहे. ते कोणतं, की माणूस ज्या वेळेला कृती करतो, कर्म करतो, तेव्हा ती काही आंधळेपणाने केलेली नसते. त्याचे काही आडाखे असतात, अंदाज असतात. त्या अंदाजांच्या मागे, आडाख्यामागे मागे कित्येक वर्षांचं शहाणपण असतं. इतिहासातून काही शिकत असतो तो, त्याला वर्तमानाचं ज्ञान असतं, परिस्थितीचं ज्ञान असतं. लक्षात घ्या, त्याच्या त्या कृतीच्या क्षेत्रामध्ये, स्फिअर ऑफ ॲक्शनमध्ये कोण कोण अंतर्भूत आहेत लोक, हे त्याला माहिती असतं आणि त्यांचे स्वभाव, त्यांची क्षमता, आपली क्षमता या सगळ्या गोष्टी गृहीत धरून तो काहीतरी कृती करतो. पण पुष्कळ वेळेला असं होतं की त्याला त्याच्यातून जे अपेक्षित परिणाम असतात ते काही प्रमाणात उत्पन्न होतात, त्याला मिळतात, काही प्रमाणात होत नाहीत. हा तो महत्त्वाचा मुद्दा आहे. सगळेच्या सगळे पण मिळणं शक्यच नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा, आणि तिथे तो अनिश्चिततेचा मुद्दा असतो की पुष्कळ वेळेला अनपेक्षित परिणाम घडून येतात की जे कर्त्याला कृती करण्याच्या वेळेला अपेक्षित नसतात. कारण असं काही होईल हे त्यांनी गृहीत धरलेलं नसतं, पण त्याला सामोरं जायची त्याची तयारी असावी लागते, तर मग तो यशस्वी होऊ शकतो. आणि विशेषतः हे तुम्हाला कुठे दिसतं, हे राजकीय कृतीमध्ये जास्तीत जास्त दिसतं. आणि संपूर्ण महाभारतामध्ये विशेषतः कृष्णाकडनं वगैरे या गोष्टींचा वारंवार उच्चार झालेला आहे, तिथे मी आत्ता जात नाही. आत्ता मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की आज आपण चीनला आपल्या कळपामध्ये घेतोय, आपल्या कॅम्पमध्ये घेतोय, समाविष्ट करतोय आणि आपण पिढ्यानपिढ्या कष्ट करून मिळवलेल्या काही गोष्टी त्याला आपण देणार आहोत. आता तो तर लाभार्थी होणार आहे, पुढे काय होऊ शकेल? तर किसिंजर हा पक्का असल्यामुळं त्याच्या पुढे हे सुद्धा स्वच्छपणे आहे की उद्या काय होईल याची आपण संपूर्ण कल्पना देऊ शकत नाही. न जाणो उद्या चीन उलटू शकेल. आज तो आपल्या वर्चस्वाखाली आहे, आज तो आपला ऐकतोय, पण उद्या त्याला आपल्या सामर्थ्याची जाणीव झाली की तो परत आपल्याला सुद्धा, म्हणजे ते आपल्याकडे ती म्हणे ना की हमारी बिल्ली और हमसे म्याव, तसं तो करू शकतो. आणि हे किसिंजरनी स्पष्टपणे सांगितलेलं, याचा उच्चार केलेला आहे. आणि म्हणून त्याचं ते जे कोट मी तुम्हाला सांगणार आहे ते त्याच्या त्या पुस्तकामध्ये, व्हाईट हाऊस इयर्स त्या पुस्तकात आहे. तो असं म्हणतोय, once China become strong enough to stand alone, it might discard us तो आपल्यालाही मोडीत काढू शकतो. A little later it might even turn against us. काही काळाने तो आपल्या विरुद्ध सुद्धा जाऊ शकतो. If its perception of its interest requires it. जर त्याला त्याच्या हितसंबंधांच्या रक्षणासाठी त्याची गरज वाटली, त्यांनी त्याच्या हितसंबंधाचं त्याचं परसेप्शन जर वेगळं झालं तर तो आपल्याला फक्त डिस्कार्ड नाही करणार, तर आपल्या विरुद्ध सुद्धा जाऊ शकतो. ही वॉर्निंग, हा इशारा हा तेव्हाच त्याने दिलेला होता. तेव्हा कुठलीही कृती करताना बेसिकली ह्युमन ॲक्शनचं एक वैशिष्ट्य आहे ते, आणि त्यातल्या त्यात राजकीय कृतीमध्ये एक जास्त दिसतं की आपण कृती करताना आपल्या कृतीचे परिणाम पुढे काय होतील याची पूर्ण कल्पना आपल्याला येत नाही. पूर्ण कल्पना आली तर मग काय प्रश्नच मिटतो ना सगळा, मग काम सगळं सोपं होऊन जाईल. तसं होत नसतं. आणि त्याच्यातच there is in fact that is the beauty in it. हाच हाच खरा मुद्दा आहे त्याच्यामधला. आणि मग तुम्हाला मी सांगेन की काय केलं नेमकं किसिंजरनी. हे बघा, त्या काळामध्ये आता तुम्हाला मी एकाहत्तर बहात्तरची आठवण करून देतो आणि आपल्यापैकी अनेकांच्या लक्षात ही गोष्ट असेल की एकाहत्तरमध्ये bangladesh ज्याला म्हणतो आपण, त्याची निर्मिती इंदिरा गांधींच्यामुळे झाली. आणि ती कशी झाली? pakistan होता, एक pakistan होता, म्हणजे ज्याचं पूर्व pakistan पश्चिम pakistan असे दोन भाग होते. पूर्व pakistan म्हणजे आजचा bangladesh आणि पश्चिम pakistan म्हणजे तिकडे म्हणजे आजचा नुसता pakistan. आणि त्या दोन एकाच देशाच्या दोन काय म्हणतात त्याला घटकांची किंवा दोन भागांची चुरस त्या काळामध्ये लागली. bangladesh च्या लोकांना म्हणजे पूर्व बंगालच्या लोकांना स्वातंत्र्य पाहिजे होतं, कारण हे लोक म्हणजे pakistan चे लोक पश्चिम pakistan चे लोक त्यांचं शोषण करत होते. हा हा तो मुद्दा आहे. आणि मग भारतानं bangladesh ला म्हणजे अर्थात पूर्व pakistan ला पाठिंबा दिला आणि मदत करायचं मान्य केलं. त्यावेळेला pakistan हा देश अमेरिकेच्या गटामध्ये होता आणि साहजिक होतं की अमेरिका pakistan चे हितसंबंध जपणार, भारताच्या विरुद्ध असणार. मग भारताच्या पुढे दुसरा पर्यायच नाही, कोणता दुसरा, की russia च्या बरोबर जायचं. मग तेव्हा russia पूर्णपणे आपल्या पाठीमागे उभा राहिला. ज्यावेळेला अमेरिकेने सातवा आरमार आणून ठेवलं हिंदी महासागरात, त्यावेळेला russia ने सुद्धा आपलं आरमार इथे आणलेलं आहे. तर ही त्यावेळची परिस्थिती आहे साधारणपणे, महत्त्वाची घटना जागतिक पटलावरती. आणि त्याच वेळेला किसिंजरला आणि निक्सनला घाई झालेली आहे की चीनला russia पासून आपल्याकडे आणायचं. त्यांच्या दृष्टिकोनातून भारत, pakistan, bangladesh हा फारसा महत्त्वाचा इश्यू नव्हता, फक्त त्याच्याकडे नंतर अशी कदाचित भूमिका असेल. आणि मग आपण बघतो की त्यावेळेला किसिंजर हा गुप्तपणे pakistan मध्ये आला आणि pakistan मधनं चीनला गेला. कोणाला माहीत नाही, त्याच्या या गुप्त भेटीबद्दलचं कोणालाही ज्ञान नव्हतं जगात इतर लोकांना. अत्यंत काय म्हणतात त्याला गुप्तपणाने ह्या गोष्टी घडलेल्या होत्या. तिथे गेला, तिथल्या लोकांना भेटला, वावला भेटला, इत्यादी इत्यादी इत्यादी. आणि तिथे चीन आणि अमेरिका यांच्यामधला यांच्यामधला घनिष्ठ संबंध अशा प्रकारे अशा प्रकारे सुरू झाला. हा मुद्दा आहे.
आणि मग मग आपण बघतोय, आता तिथून आपण मधल्या सगळ्या स्टेप काढू, त्यानंतर भरून काढू. आत्ता जेव्हा आपण बघतो तेव्हा आपल्याला असं दिसतं की इथे निश्चितपणे किसिंजरने केलेलं भाकीत खरं ठरलेलं आहे की चीन not only discards America but he it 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 goes against America. तो अमेरिकेला फक्त उडवून लावत नाही, तर तो अमेरिकेच्या विरोधात जातोय. आणि ह्या विरोधामध्ये जाण्यासाठी एक हत्यार जे आहे महत्त्वाचं ते म्हणजे अर्थात उपलब्ध करून दिलं किसिंजर आणि अमेरिकेने, ते म्हणजे व्यापार. आपण त्याच्यावरती बोलणार आहोत. मोस्ट फेवरेबल नेशन हा दर्जा व्यापाराच्या क्षेत्रात जो चीनला दिला अमेरिकेनं, त्यामुळं सगळा बॅकलॉग चीननी भरून काढला. russia बरोबर कम्युनिस्ट राष्ट्रांच्या संघटनेत राहण्यात जो काही त्याचा फायदा असेल, किंबहुना आपण त्याच्याबद्दल आता नको बोलायला, त्याच्या कितीतरी कितीतरी पटीनं मुख्य प्रवाहात चीन आल्यामुळं त्याला तो जगातल्या नंबर तीनची वगैरे व्यवस्था अर्थव्यवस्था झाला, हे बघतो आपण. हे केवळ अमेरिकेने त्याला बरोबर घेतल्यामुळे शक्य झालं. पण आता झालं काय नंतरच्या काळात पुढे, तोच तर मुद्दा आहे ना. तेव्हा किसिंजरला आणि अमेरिकेला कदाचित असं वाटलं असेल की russia आणि अमेरिका यांच्यामधलं हे शीतयुद्ध किंवा कम्युनिझम आणि भांडवलशाही या विचारसरणीमधलं जे काही चाललं होतं संघर्ष, तो इतक्या लवकर संपेल असं त्यांनाही वाटलं नसेल. मग तोच परत मुद्दा आला ना, भविष्यात काय होईल सांगता येत नाही. पण योगायोगानं ह्या गोष्टीनंतर म्हणजे अमेरिका चीनच्या जवळीकीनंतर अक्षरशः एका दशकामध्ये ज्याला म्हणता येईल आपल्याला, म्हणजे फारच थोड्या थोड्या दिवसामध्ये, दशकामध्ये नसेल परंतु अठरा एकोणीस वर्षांमध्ये आपण बघतो की एको एकोणनव्वद नव्वद एक्क्याण्णवच्या दरम्यान russia मधल्या कम्युनिझमचं पतन झालं. तोपर्यंत चीन खूप पुढे गेलेला होता या व्यवस्थेमध्ये. त्यांनी या व्यवस्थेत आपलं एक स्थान निर्माण केलं होतं. आणि अर्थात त्या काळामध्ये तो काही असा चॅलेंज देत नव्हता अमेरिकेला प्रत्यक्ष उघडपणे, पण आपण म्हणतो ना मुलाचे पाय पाळण्यात दिसतात, तसे चीनचे पाय म्हणूयात आपण, म्हणजे तेव्हा तो बाल्यावस्थेतच म्हणता येईल सुरुवातीच्या काळामध्ये पाळण्यात दिसत होते. पण हे असं होऊ शकतं हे किसिंजरने हेरलेलं आहे. म्हणून हा जो मुद्दा आहे, आणि मी त्याच्या संदर्भात एक गोष्ट आपल्याला सांगणार आहे, पर्सनल अनुभवातली सांगणार आहे की जुनी गोष्ट आहे, म्हणजे यशवंतराव चव्हाण साहेब जाण्यापूर्वी काही महिने त्यांची आणि माझी मुलाखत झाली होती. आमचे मित्र अरुण शेवते हे बरोबर होते आणि प्रवरानगरला ती मुलाखत प्रवरा का साखर कारखान्याच्या गेस्ट हाऊसवरती झाली. आणि मला यशवंतरावांचं राजकारण समजून घेण्यामध्ये स्वारस्य होतं.
आणि नुकतंच त्यांनी केशवराव जेधे यांच्या चरित्राचं प्रकाशन केलं होतं, त्यांच्या हस्ते झालेलं होतं, याची मला कल्पना होती. आणि मी ब्राह्मणेतर चळवळीचा अभ्यासक, महाराष्ट्राचा अभ्यासक आणि यदी फडक्यांच्या बरोबर काम करणारा त्या काळामध्ये असं असल्यामुळं ही संधी साधली मी आणि त्यांच्याशी खूप वेळ महाराष्ट्राच्या राजकारणाबद्दल बोललो. आणि बोलता बोलता आता हळूहळू भीड चेपली ना, माझ्या जेव्हा लक्षात आलं की यशवंतराव आपण जे काही म्हणतोय ते शांतपणे ऐकून घेतात, तसे रिॲक्ट होत नाहीत वाईट पद्धतीने वगैरे, किंवा असं काही वगैरे बघत नाहीत ॲटिट्यूडने की तुम्ही कोण लागून गेलात शाणे. म्हणून मी त्यांना एक प्रश्न विचारला. मी काही त्यांच्या राजकारण राजकीय प्रवासामधले टप्पे सांगितले की आणि मला असं वाटतं की इथे तुमची थोडी गफलत झाली असं मला वाटतं, असं मी त्यांना म्हणालो. त्याच्यावरती यशवंतराव अजिबात चिडले वगैरे नाही, लक्षात घ्या. त्यांनी जे उत्तर दिलं ना ते फार महत्त्वाचं आहे आणि ते मला या संदर्भात सांगायचं आहे, किसिंजरच्या संदर्भात. ते असं म्हणाले की राजकारण ही इतकी प्रवाही गोष्ट असते आणि काही गोष्टी तुम्हाला तिथल्या तिथेच कराव्या लागतात, की फार पुढचा विचार करून चालत नाही, कारण तो क्षण तुमच्या हातातून गेला तर सगळंच राजकारण तुमच्या हातातून जातं. त्यामुळं त्यावेळेला ती गोष्ट बरोबर वाटते, तिच्यातल्या चुका ह्या नंतर दुष्टोत्पत्तीस येतात, तेव्हा येत नाहीत, लक्षात घ्या. ज्याला आपण हाइंडसाईट म्हणतो, नंतरच्या काळात लक्षात आलेल्या गोष्टी. त्यामुळं राजकीय समीक्षा करताना लोकांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे, आपण आज म्हणतोय असं, त्या काळात म्हटलं असतं का असं नाही, कारण शेवटी माणसाच्या कृतीचे परिणाम, consequences, unintended consequences, impredictable consequences हे असतातच ना. त्यामुळं ह्या चुका होतात, त्याचे दुष्परिणामही नंतर होतात, त्या चुकामुळे जे काही फटके बसतात ते बसतात. पण मग तिथे यशवंतरावांनी सांगितलं की पुढच्या पिढीने त्या दुरुस्त करायच्या असतात, मागच्या पिढीला ब्लेम न करता. कारण मागच्या पिढीने जेव्हा हे केलं तेव्हा असं त्याच्यातनं हेही निष्पन्न होईल किंवा आपण जे अपेक्षित केलं ते नाही कदाचित होणार, ह्याची कल्पना नसते ना. गणितं चुकतात, गृहीत धरलेल्या गोष्टी बदलतात वगैरे वगैरे वगैरे. एक्झॅक्टली हेनरी किसिंजरना तेच सांगायचं आहे की एकदा आपण ही प्रक्रिया सुरू केली की त्याच्यातून पुढे काय होईल हे सांगता येत नाही, पण ती करण्याची आज अपे आवश्यकता आहे. कारण ती जर नाही केली तर आपणाला russia ला शह देता येणार नाही. म्हणजे तोच तर मुद्दा आहे ना. म्हणजे एखादा पेशंट असतो बघा, त्याला काहीतरी झालेलं असतं आणि त्याच्यावरचा ताबडतोबीचा मुद्दा त्याची सर्जरी करायची असते. आता त्या सर्जरीतून कदाचित काही कॉम्प्लिकेशन होऊ शकतात, काय काय होऊ शकतं याचं ज्ञान कदाचित डॉक्टरांना काही प्रमाणात असतं, काही प्रमाणात नसतं. पण म्हणून ती सर्जरी टाळणं त्यांना शक्य होत नाही, कारण ती नाही केली तर तो लगेच जाईल, केल्यानंतर पुढे काय होईल ते बघू, ते आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करू, हे त्या डॉक्टरांना माहिती असतं, म्हणून ते तो धोका पत्करतात. म्हणून लक्षात घ्या, चीनला russia पासून बाजूला काढून आपल्यात घ्यायचा धोका किसिंजरने पत्करला, अमेरिकेने पत्करला, निक्सनने पत्करला, कारण त्यांना त्या काळात दुसरा पर्याय नव्हता.
आणि तो पत्करताना त्यांचं इकडे भारताच्या, bangladesh च्या, pakistan च्या तो जो काही प्रकार झाला तिकडे त्यांचं दुर्लक्ष झालं काही प्रमाणामध्ये. तेव्हा जर निक्सन किसिंजर जोडीचं हे चालू नसतं, चीनबरोबरचे हे व्यवहार चालू जर नसते तर कदाचित त्यांना अधिक लक्ष त्यांनी दिलं असतं या भारत pakistan प्रश्नाकडे, आणि कदाचित भारताला ते तितकं सोपं गेलं नसतं bangladesh ला स्वतंत्र करणं. हे लक्षात घ्या. तेव्हा वर्तमान हा महत्त्वाचा असतो. काही गोष्टी वर्तमानात करायच्या असतात, परंतु त्या करताना भविष्यात त्यांच्यामुळं कदाचित आपलं नुकसान होईल ते सहन करण्याची आणि त्याला तोंड देण्याची आपली तयारी असली पाहिजे. अशी खुणगाठ बांधूनच मोठे नेते काम करत असतात. धन्यवाद.